Audio Jungle.
हा प्रश्न महाराष्ट्रामध्ये ऐरणीवर आलेला आहे. अशा अवस्थेमध्ये स्वातंत्र्यानंतरच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये बेसिक स्ट्रक्चर डॉक्ट्रीनमध्ये, म्हणजे ज्या विषयावरती, ज्या आधारावरती भारतीय राजघटना लिहिली गेली, त्याच्यामध्ये मानववंशशास्त्रज्ञांच्या पुस्तकांमध्ये आणि जातनिहाय जनगणनेमध्ये हे जे बेसिक स्ट्रक्चर डॉक्ट्रीन होतं त्यावरती आधारित महाराष्ट्रातील अनुसूचित जमातीच्या लिस्टमध्ये छत्तीस क्रमांकावरती धनगर असायला हवं होतं. त्याच अनुषंगानं सगळी प्रक्रिया झालेली होती. परंतु तिथल्या प्रस्थापित राजव्यवस्थेनं रच्या ऐवजी ड केला गेला आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये दोन नंबरची दोन करोडची लोकसंख्या, मतदारसंख्या असलेला एक प्रचंड मोठा जात समूह या ठिकाणच्या न्याय हक्क अधिकारापासून वंचित आहे. आणि या अवस्थेमध्ये आज आमची चौथी पिढी जवळपास पन्नास वर्षाच्या संघर्षानंतर आता रस्त्यावरती आहेत. डॉक्टर्स आहेत, इंजिनियर्स आहेत, राजनेते आहेत, पदाधिकारी आहेत आणि या सर्वांनी आता एक मनात ठाणलेलं आहे, ही प्रस्थापित राजकीय चौकट उलथवून टाकून धनगरांचं एस टी आरक्षण ताब्यात घ्यायचं म्हणजे घ्यायचं. आज महाराष्ट्राच्या विधान विधानमंडळाचं इलेक्शन तोंडावरती आहे आणि अशा अवस्थेमध्ये संपूर्ण जगामध्ये एक रीत आहे, निवडणुकीच्या तोंडावरती सर्वात मोठ्या मोठ्या गोष्टी घडतात आणि म्हणूनच महाराष्ट्रातला दोन करोड धनगर आता अपलावित झालेला आहे. तीन तारखेला जेजुरीच्या खंडेरायापासून सुरू झालेली धनगर आरक्षण यात्रा अनेक जिल्ह्यामधून, अनेक तालुक्यामधून प्रवास करत करत आज सोलापूरच्या क्रांतिकारकांच्या भूमीमध्ये आहे. इथून पुढं वेगवेगळ्या तालुक्यामधून, जिल्ह्यांमधून प्रवास करत करत पंढरपूरला नऊ तारखेला जाणार आहे. नऊ तारखेला प्रचंड अशा मोठ्या शक्ती प्रदर्शनानं त्या ठिकाणी या देशातलं, या राज्यातलं सर्वात मोठं आमरण उपोषण, ज्या आमरण उपोषणामध्ये महाराष्ट्राच्या तीनशे साठ तालुक्यामधील शेकडो धनगर वीर त्या ठिकाणी स्वतःचं प्राणार्पण करण्यासाठी, आत्मबलिदान करण्यासाठी, आत्मक्लेश करण्यासाठी पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणी चंद्रभागेच्या तटावरती आमरण उपोषणाला बसणार आहेत. राजकीय व्यवस्थेला ललकारणार आहेत. एक तर आरक्षण द्या, नाहीतर आम्ही आत्मक्लेश करून त्या ठिकाणी चंद्रभागेमध्ये स्वतःच्या प्राणांची आहुती देणार आहोत. ही गोष्ट सरकारला परवडणारी नाही. देवेंद्रजी असतील, एकनाथ शिंदेजी असतील, आजपर्यंतच्या सर्वच नेत्यांनी सांगितलं की धनगर आरक्षण देऊ देऊ, न्यायालयातून देऊ, असं करून देऊ, शिंदे समिती देऊन. पण आता आम्ही ह्या विषयामध्ये अजिबात थांबणार नाही. आणि आता कसल्याही परिस्थितीमध्ये जर एवढ्या दोन दिवसामध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पंढरपूरच्या नऊ तारखेच्या आत जर आमच्या आरक्षणाची सनद घेऊन आले नाहीत तर पंढरपूरमध्ये जो न भूतो न भविष्यती अशा प्रकारचा एल्गार आम्ही त्या ठिकाणी पुकारलेला आहे. त्यामध्ये महाराष्ट्रातले सहाची सहा राजकीय पक्ष अडचणीत येतील आणि म्हणून आम्हाला विरोधी पक्ष नेत्यांना, त्याचबरोबर राजकीय नेत्यांना आणि सत्ताधाऱ्यांना सुद्धा या सोलापूरमधून मातोश्री अहिल्यादेवींच्या चरणी आणि हुतात्म्यांच्या चरणी या ठिकाणी आम्ही तुम्हाला आवाहन करतो, लवकरात लवकर धनगर आरक्षणाची सनद घेऊन तुम्ही पंढरपूरमध्ये विठुरायाच्या चरणी या, अन्यथा महाराष्ट्रातल्या दोन करोड धनगरांचा राग काय असतो, कारण तुम्ही दोन हजार चौदाला पाहिलेला आहे, धनगर जर का खवळला तर तो तुम्हाला सत्तेवर उखडून फेकून देऊ शकतो. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या सत्ताधाऱ्यांना माझी विनंती आहे, लवकरात लवकर धनगराच्या एस टी आरक्षण अंमलबजावणी करा, नाहीतर येणाऱ्या परिणामांना सामोरं जावा.
या महाराष्ट्रामध्ये निघालेली आहे. जेजुरी येथून तीन तारखेला धनगर आरक्षण जागर यात्रा विविध तालुक्यातून जिल्ह्यातून प्रवास करत आज सोलापूर या ठिकाणी आलेली आहे. धनगर आरक्षण जागर यात्रेचा उद्देश जो आहे तो धनगर एस टी आरक्षणाची अंमलबजावणी राज्य सरकारने तातडीने करावी, या महाराष्ट्रातील तमाम धनगरांच्या मागणीचा अजेंडा घेऊन महाराष्ट्रभर आपण सगळेजण जात आहोत. दिनांक नऊ सप्टेंबरला पंढरपूर येथे धनगर जमातीचा भव्य असा मेळावा होऊन त्या ठिकाणी पाचशेपेक्षा जास्त युवक हे आमरण उपोषणाला बसणार आहेत. या सरकारने धनगर बांधवांना आरक्षणाची अंमलबजावण्याची करण्याची त्या ठिकाणी कमिटमेंट केली होती, परंतु गेल्या दहा वर्षापासून ही कमिटमेंट पूर्ण झालेली नाही आणि ती करण्यासाठी करायला भाग पाडण्यासाठी महाराष्ट्रातील तमाम धनगर खवळलेला आहे आणि त्या खवळलेल्या धनगरांचं प्रतिनिधित्व आपल्याला पंढरपूरमध्ये शंभर टक्के दिसणार आहे. या निमित्तानं मी सरकारला अल्टिमेटम देतो की सरकारने धनगर जमातीचा अंत पाहू नये. येणाऱ्या आठ दिवसामध्ये जर धन सरकारने धनगर एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करून प्रमाणपत्राचं वितरण चालू नाही केलं तर हा महाराष्ट्रातला धनगर काय करू शकतो हे सरकारला येणाऱ्या काळामध्ये निश्चित आम्ही दाखवून देणार आहे. जय मल्हार.
जेजुरी ते पंढरपूर तीन सप्टेंबर पासून सुरुवात झालेली आहे. ते आज सोलापूर शहरामध्ये मोहोळ, बेलाटी, बाळूमामा मंदिर असं हे करत करत आज हे यात्रा पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याजवळ आलेली आहे. माझं तमाम महाराष्ट्रातील धनगर बांधवाला आव्हान आहे, तुमचा एक समाज कार्यकर्ता, तुमचा मुलगा, तुमचा भाऊ म्हणून जो आपल्या तीन पिढ्या मातीत गेल्या, हे जातीवादी सरकार केंद्रातला असू द्या, महाराष्ट्रातला असू द्या, आपल्याला हे एस टी आरक्षण अंमलबजावणीचं हे आरक्षण अंमलबजावणी करणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये, संविधानामध्ये दिलेलं असताना सुद्धा हे जातीवादी सगळे सरकार, हे शिवसेनेवाले दोन्ही असतील, काँग्रेसवाले दोन्ही असतील, बाकीचे इतर कोणी असेल, तोपर्यंत हे जातीवादी सरकार आपल्याला एस टी आरक्षण अंमलबजावणी करत नाही तोपर्यंत आपण त्यांना मतं द्यायचे नाहीत. जर आपल्याला आपल्या स्वतःच्या हिमतीवर जर मतं आपलं आरक्षण अंमलबजावणी करून घ्यायचं असेल तर आपल्याला आपल्या विचाराचे, आपल्या बहुजनांच्या विचाराचे, आपल्या विचाराचे लोक जिथं संविधानिक कायदा बनतो, लोकसभा असेल, विधानसभा असेल, त्या ठिकाणी धनगरांची डोकी गेली पाहिजेत. कमीत कमी ऐंशी ते शंभर लोक धनगराचे आमदार खासदार झाले तर आपल्याला एस टी आरक्षण आपण आपल्या स्वतःच मिळून घेऊ शकतो. यासाठी येणाऱ्या विधानसभेमध्ये कुठल्याही जातीवादी माणसाला मतदान न करता फक्त आणि फक्त धनगर आणि ओबीसी यांनाच मतदान करायचं आणि आपलं एस टी आरक्षणाचं अंमलबजावणी आपण स्वतः करून घ्यायचं. जय भीम, जय संविधान, जय मल्हार.
धनगर जमातीला एस टीचं आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी म्हणून गेले अनेक वर्ष झालं आंदोलन चालू आहे. या आंदोलनाचा भाग म्हणून त्याची अंमलबजावणी होत नाही म्हणून आता जी यात्रा निघाली त्या यात्रेत आम्ही सगळेजण सहभागी झालो आहे. आजची यात्रा ही सोलापुरात आली. सोलापुरात या यात्रेचं सर्व नियोजन सांगण्यात आलं आहे आणि इथून पुढं संयोजक ज्या पद्धतीने या यात्रेचं नियोजन सांगतील त्या पद्धतीने सोलापुरातला प्रत्येक धनगर बांधव हा त्या यात्रेत सामील होईल, त्या आंदोलनात सामील होईल आणि निश्चितपणाने सरकारला भाग भाग पाडण्यासाठी ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतील त्या सर्व गोष्टी धनगर बांधव म्हणून आम्ही सगळेजण एकत्र येऊन निश्चितपणे करू.
भारतातली नव्हे तर संपूर्ण विश्वातली आदिम जमात म्हणजे पशुपालक. धनगर समाज हा पशुपालक आहे, मेंढपाळ आहे. एवढं सगळं असताना काकासाहेब कालेलकर यांनी छप्पनला धनगर समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण दिलेलं आहे. एस टीच्या यादीमध्ये छत्तीसाव्या क्रमांकाला धनगर समाजाचं नाव असताना देखील महाराष्ट्रातील जातीवादी सरकारने, आतापर्यंत सर्वच्या सर्व जातीवादी सरकारने धनगर समाजाचं आरक्षण दाबण्याचा प्रयत्न केला आहे. धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी केली नाही. त्याच्या उलट महाराष्ट्रामध्ये पाटीलकी करणाऱ्या, महाराष्ट्रामध्ये सत्ताधारी समाजाला, महाराष्ट्रातले सगळं अर्थकारण स्वतःच्या हातात असणाऱ्या लोकांना शोधून शोधून त्यांच्या नोंदी शोधून त्यांना आरक्षण देण्याचं पाप महाराष्ट्रातल्या सरकारनं केलेलं आहे. परंतु धनगर समाजाचं जाणीव जाणीवपूर्वक खच्चीकरण करत असलेल्या ह्या प्रत्येक सरकारला धनगर समाज यावेळेस आपला झटका दाखवल्याशिवाय राहणार नाही. जय मल्हार.